नागपूर बैठकीनंतर विजयराज शिंदे उमेदवारी अर्ज घेणार मागे, पक्षश्रेष्ठींकडे म्हणणे मांडले, कार्यकर्त्यांशी चर्चा करून उद्या घेणार निर्णय. विजयराज शिंदे. नागपूर येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत झालेल्या बैठकीनंतर भाजपाचे लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे हे उद्या आपला अपक्ष उमेदवारी अर्ज मागे घेण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तथापि नागपूर येथील बैठकीमध्ये विजयराज शिंदे यांनी बावनकुळेंना स्पष्टपणे निर्णय सांगितला नसला तरी बुलढाण्यात जाऊन कार्यकर्त्यांशी चर्चा करून उद्या निर्णय घेण्याचे आश्वासन दिले आहे. महायुतीमध्ये बुलढाणा लोकसभा मतदारसंघ हा शिवसेना शिंदे गटाला सुटला असून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी घोषित झाली आहे. मात्र त्यांचे राजकीय विरोधक समजले जाणारे भाजपाचे लोकसभा प्रमुख माजी आमदार विजयराज शिंदे यांनी बंडखोरी करत त्यांच्या विरोधात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी भाजप व RSS मधील वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठीही सुरू केल्या असून मेहकर तालुक्यात प्रचारसभाही घेतली होती. मात्र काल सायंकाळी भाजपाच्या आमदार श्वेताताई महाले व भाजपाचे जिल्हाध्यक्ष श्री मांटे यांनी विजयराज शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच आज सकाळी भाजपाचे मंत्री गिरीश महाजन हेही विजयराज शिंदे यांच्या भेटीसाठी बुलढाण्यात दाखल झाले होते. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही विजयराज शिंदे यांच्याशी संपर्क साधून त्यांना उमेदवारी अर्ज मागे घेण्याची विनंती केल्याचे समजते. दरम्यान आज नागपूर येथे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत विजयराज शिंदे यांनी उमेदवार प्रतापराव जाधव व आमदार संजय गायकवाड यांच्याविषयी तसेच मंत्री गुलाबराव पाटील यांनी काढलेल्या अवकातीबाबत आपली नाराजी व्यक्त तक्रारींचा पाढा वाचला व आपले म्हणणे मांडण्याचा प्रयत्न केला. मात्र बावनकुळे यांनी पक्षशिस्तीचे पालन करण्याचे निर्देश शिंदे यांना दिल्याचे समजते. या बैठकीला आमदार श्वेताताई महाले, भाजपाचे जिल्हाध्यक्ष गणेश मांटे यांच्यासह जिल्ह्यातील 30 ते 40 पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान या संदर्भात विजयराज शिंदे यांना विचारले असता त्यांनी आपण आपले म्हणणे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे मांडल्याचे सांगत उद्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून उमेदवारी अर्ज मागे घेण्यासंदर्भात निर्णय घेऊ असे स्पष्ट केले असले तरी एकंदरीत परिस्थिती पाहता विजयराज शिंदे हे आपला उमेदवारी अर्ज मागे घेण्याचाच निर्णय घेतील अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मी बावनकुळे साहेबांकडे गेलो सगळे सगळे.
हा.
तिथे 1-1.5 तास सगळी व्यथा जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, भाजपला जागा मिळाली पाहिजे, उमेदवार आपल्याला पाहिजे होता, प्रतापराव निवडून येत नाही वगैरे जे काय असेल नसेल ते भाजपने <clears throat> booth बांधले, मतदान बांधलं, बूथ सशक्तीकरण अभियान असेल, मोदी @9 असेल, मेरी माटी मेरा देश असेल, भूपेंद्रजी यादवनी मेहनत घेतली, सगळ्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली.
हा.
जिल्ह्यात आपले 3 आमदार आहे, शिवसेनेचे 2 तुकडे झालेले आहे, ती 2च मतदारसंघात आहे.
हो.
तर मग भाजपला मिळाली पाहिजे. आणि भाजपचे जर हे आमदार आणि मंत्री असे बोलतात तर आम्हाला मैत्रीपूर्ण लढतीची परवानगी द्या, अशी सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली.
हो.
मग त्यांनी पुन्हा DCMशी देवेंद्रजी फडणवीसशी माझं बोलणं करून दिलं, CMशी पुन्हा बोलणं करून दिलं
अच्छा. हां. हां.
आणि त्यांनी त्यांच्या बाजू मांडलीच आहे त्यांची, आम्ही आमची बाजू मांडली आहे. मग आता आपण सांगितलं की आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करतो, नंतर उद्या आम्ही निर्णय घेऊ, उद्या विड्रॉल आहे तर काय करायचं, नाही ठेवायचं आहे का नाही ठेवायचं आहे, हे कार्यकर्त्यांशी बोलून ठरवू.
अच्छा.
म्हटलं आज काही आम्ही तुम्हाला सांगत.
ओके. तुमच्यासोबत म्हणजे.